नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
आज मी बनवली आहे सर्वात पॉप्युलर रेसिपी, ती म्हणजे भरली वांगी. तुम्हाला ही रेसिपी माहीतच असणार कारण ही घराघरात प्रसिद्ध आहे. चला तर मग आपण ही रेसिपी मी कशी बनवली आहे ते पाहून घेऊयात. खूप सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. इथे वांगी धुण्यासाठी मी एका छोट्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे कारण आपली वांगी काळी पडू नये, त्यामुळे मी पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी वांगे कापून घेत आहे. पूर्णच कट करत नाहीये, मधून 4 भाग केलेले आहेत आणि आता मी ही पाण्यामध्ये टाकणार आहे.
देठ काढायचा असेल तर काढा, नसेल काढायचा तर नाही काढला तरी काही हरकत नाही. वांगे स्वच्छ चेक करूनच कापावीत, कारण वांग्याला कधी कधी कीड असते किंवा आळी वगैरे असते, त्यामुळे वांगे चेक करून कापा. अशा प्रकारे सर्व वांगी मी कापून घेतलेली आहेत. आता मी याला पाण्यामध्येच ठेवणार आहे. आता इथे मसाल्याची तयारी मी करून घेत आहे. अर्धा वाटी मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकत आहे, थोडंसं मीठ टाकत आहे, काळी मिरची टाकत आहे, गरम मसाला, थोडीशी हळद. याला थोडंसं पाणी टाकून मी मिक्स करून घेणार आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. वांग्यामध्ये मसाला भरला जाईल इतपत आपल्याला याचं टेक्स्चर करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी येथे हे मिक्स करून घेतलं आहे. आता हा मसाला मी एक एक करून वांग्यामध्ये भरून घेणार आहे. हे बघा, आतल्या साईडने प्रेस करून अशा प्रकारे आपल्याला वांगी भरून घ्यायची आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. थोडा मसाला उरलेला आहे तो मी तेलात टाकणार आहे. एका कढईमध्ये मी तेल टाकत आहे.
तेल गरम झाल्यानंतर मी यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे.
मोहरी छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरच यात मी जिरे टाकलेले आहे. जिरे पण आपले छान भाजलेले आहेत. आता मी यात एक कांदा कापून घेतला होता तो टाकलेला आहे. याला छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. हे बघा, आपला कांदा भाजलेला आहे. आता मी यात आलं लसूणची पेस्ट टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. 1-2 मिनिटे झालेली आहेत. आता मी जो उरलेला मसाला होता तो यात टाकलेला आहे. याला पण एखाद मिनिट मी परतून घेणार आहे. यात मी काळा मसाला टाकत आहे. तुम्ही ठेवणीतला कुठलाही घरगुती मसाला यात टाकू शकता. मिक्स करून घेत आहे मी याला. आता यात भरलेली वांगी एक एक करून सोडायची आहेत. याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी यात 1 ते 1.5 वाटी कोमट पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ. मीठ थोडं जपून टाका, कारण मसाल्यामध्येही आपण मिठाचा वापर केलेला असतो. याला एक उकळी आलेली आहे. आता मी झाकण ठेवून याला 5 ते 7 मिनिटे शिजवून घेणार आहे.
5-7 मिनिटे झालेली आहेत. आता आपल्याला वांग्याची साईड पलटून घ्यायची आहे, म्हणजे आपले वांगे दोन्ही साईडने छान शिजले जातील.
आता परत आपण झाकण ठेवून 5 मिनिटे ही वांगे शिजवून घेणार आहोत. हे बघा, 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता वांग्याला किती छान तेल सुटलेलं आहे. आणि आपले वांगे शिजलेली आहेत. हे बघा, तयार आहे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी भरली वांगी. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.